हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या dailyvlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, मी आणि माझी फ्रेंड आम्ही चाललो होतो बाहेर. तर बाहेर म्हणजे कुठे तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेलच. तर हे बघा, आम्ही आलो होतो Star बाजार आणि Zudio मध्ये. इथं नवीनच ओपन झालेलं आहे, तर तिला बोललं आपण जाऊन येऊया, म्हणून आम्ही दोघी चाललो होतो Star बाजार आणि Zudio मध्ये. तर तिथे गेल्यानंतर खूपच छान, हे नवीनच ओपन झालं आहे तळेगाव इथे. तर खूपच छान वाटत होतं, कारण नवीन सगळं होतं. खूप छान त्यांनी असं सेक्शन वाईज प्रत्येक म्हणजे फळं, फुलं, भाज्या वगैरे सगळं असं खूप सेक्शन वाईज त्यांनी लावलं होतं. आणि प्रत्येक गोष्ट घेताना खूप छान वाटत होतं, बघतानाही छान वाटत होतं, का तर खूपच त्यांनी सेक्शन वाईज वगैरे व्यवस्थित लावलं होतं, प्राइझिंग वगैरे व्यवस्थित खूप छान असं लावलं होतं त्यांनी. तर आम्ही पूर्ण बघत होतो काय घ्यायचं काय नाही. खूप जण आले होते तिथं, खूप जण येतात, घ्यायला येतात, काही जणी बघायला येतात, कारण नवीन ओपन झालं आहे तर काहीतरी वेगळं असणारच. प्राईजमध्ये पण थोडंसं आहे, ऑफरमध्ये वगैरे आता ऑफर चालू आहेत. तर हे बघा, आम्ही आता होतो Star बाजारमध्ये. Star बाजारमध्ये फिरत असतानाचे मी काही व्हिडिओ वगैरे काढले आहेत आणि ते तुमच्यासोबत शेअर करत आहेत. हे बघा, टिफिन वगैरे तुम्ही बघत असाल, हे काचेचे होते, 199 रुपयाला वगैरे भेटत होते. खूप अशा गोष्टी आहेत, म्हणजे सगळेच नाही म्हणता येणार, पण खूप गोष्टी अशा ऑफरमध्ये वगैरे आहेत. बॉटल वगैरे घेताल तर ते 25-25 रुपयाला बॉटल वगैरे होत्या. बरेच गोष्टी म्हणजे तुम्ही बरेच वस्तू तुम्हाला घरातल्या किचनमधल्या वगैरे जर हवे असतील किंवा अदर काही ॲक्सेसरीज वगैरे तुम्हाला हवे असतील तर त्या खूप छान असत्या, ऑफरमध्ये वगैरे होत्या तिथं. आणि काही भरपूर काही फिरलो आम्ही, ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. छोट्या मुलांची खेळणी झाली, बुक झाले, स्कूलमधले बुक वगैरे भरपूर असे तिथे ॲक्सेसरीज वगैरे आहेत. आणि किराणा बघताल तर किराणा तर भरपूर असणार, जसं आपलं जसं रिलायन्स मार्ट येतं, डी मार्ट येतं, सेम तसं Star बाजारमध्ये पण तुम्हाला असा किराणा वगैरे तुम्हाला पूर्ण काही घेऊ शकता तुम्ही. आणि इथे नवीनच ओपन झालं आहे म्हणून आम्ही आलो होतो पाहण्यासाठी. तर खरंच खूपच छान त्यांनी असं व्यवस्थित लावलं होतं आणि मी काही त्याचे व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत, ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. जे नवीन कोणी असतील ते माझे यूट्यूब चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून, नक्की कमेंट करून मला सांगत जा, म्हणजे मलाही काही चेंजेस करता येतील असं की व्हिडिओ कसे वाटतात. आणि जर व्हिडिओ बघता तुम्ही पण लाईक करत नाही, लाईकही करत जा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्की लाईक करत जा आणि कमेंटही करत जा.
प्रत्येक वस्तू सेक्शन वाईज त्यांनी ठेवलं आहे. हे बघा ड्रायफ्रूट्स, खूप प्रकारचे ड्रायफ्रूट्स होते तिथे. काजू, बदाम वगैरे, खजूर वगैरे भरपूर असे प्रकारचे होते. तुम्हाला पावशेर घ्यायचे, अर्धा किलो घ्यायचे, असे भरपूर. त्यानंतर बघा आम्ही Zudio मध्ये वरती आहे सेक्शन Zudio चं, तर आम्ही वरती चाललो होतो. जात असतानाचे मी काही व्हिडिओ वगैरे काढत होते. खूप मस्त वाटत होतं, खूप छान नवीन नवीन सगळं होतं, त्यामुळे भरपूर एन्जॉय करत होतो. हे बघा छोट्या मुलांचं सेक्शन होतं, तिथे गेलो होतो. आणि काही मी ड्रेस वगैरे बघत होते. हे जे ड्रेस होते ते 5 ते 14 वर्षांचे होते, पण अंश जो आहे तो 4 वर्षाचा आत्ता होईल, अजून 5 वर्षाचाही नाही, पण तरी पण त्याच्या साईजचे पण होते तिथे. असं नाही की 4 वर्षाच्या मुलांचे नव्हते, पण ते बसू शकतात असे होते. पण तिथं दिलं होतं 5 ते 14 वर्षांच्या मुलांचे मुलींचे आहेत. पण ट्राय करायला काय हरकत आहे, बघायला खूप छान वाटत होतं. खूप छान असे ड्रेस वगैरे मुलींचे तर खूपच छान, खूपच व्हरायटीज असतात मुलींचे, मुलांपेक्षा जास्त मुलींचेच जास्त ड्रेस वगैरे भरपूर असे व्हरायटीज असतात. आणि खरंच छान ड्रेस वगैरे पण होते, क्वालिटी पण चांगली होती. मोठ्यांचे बघताल तर मोठ्यांचेही ड्रेस वगैरे सगळ्यांचे होते तिथे असे भरपूर असे. आणि मी काही व्हिडिओ वगैरे काढत होती. त्यानंतर आरशासमोर गेल्यावर ते आपले व्हिडिओ फोटो काढणार नाही असं शक्यच नाही. मीही माझे थोडे एन्जॉय करून घेत होती, खूप छान वाटत होतं. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.